जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तानाजी बाजी मुरारबाजी आता इथं भेटण्याची आशा नाही. खूप झाल्या सेना, खूप झाले सेनापती, सैनिका सैनिकांची वाटणी आहे. वाईट वाटण्याचं कारण नाही, आजच्या राजकारणाची हीच तर धाटणी आहे. निष्ठा दाखवायची खुमखुमी येता डिजिटल फ्लेक्सन पुतळे उभा करतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो, राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. मित्रांनो, नेमकं असंच चित्र आज महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. मध्यंतरी मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील साक्षात शिवछत्रपतींचा पुतळा ढासळला, पडला आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या. मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर फक्त शिवछत्रपतींचा पुतळा पडला नाही, तर आमच्यासारख्या सामान्य शिवभक्तांची इथल्या व्यवस्थेवरती असलेली निष्ठा, इथल्या व्यवस्थेवरती सरकारवरती असलेला विश्वास पडलाय. आणि जे सरकार आम्ही शिवशाही सरकार म्हणून सत्तेवरती आलं, साक्षात शिवछत्रपतींचा अपमान करणाऱ्या या शिवद्रोही सरकारला मी माफ करणार नाही. मुळात पहिला मुद्दा म्हणजे पुतळा ढासळणं यामध्ये सरकारची चूक आहे का? इथपासून ते पुतळा निर्माण करणारा जयदीप आपटे सारख्या हरामखोर वृत्तींनी जो मूर्ती तयार करत असताना जो नीचपणा केला ते सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जयदीप आपटेची मध्यंतरी फेसबुकवरची एक पोस्ट व्हायरल झाली. यामध्ये जयदीप आपटेनं साक्षात शिवछत्रपतींच्या कपाळावर कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यांनी जो वार केला त्या वाराचा व्रण खोच दाखवली. दुर्दैव आहे मित्रांनो, मला वाटतं शिवछत्रपतींच्या कपाळावरची जखम अभिमानानं दाखवणारा जयदीप आपटे मला हा ब्राह्मणवाद महाराष्ट्रामध्ये पेरण्याचा कावा आहे आणि हा कावा सामान्य शिवभक्त कधीच यशस्वी होऊ देणार नाही. याच्या पाठीमागची अनेक कारणे आहेत मित्रांनो. जयदीप आपटे सारख्या 24 वर्षाच्या अनुभव नसलेल्या मूर्तिकाराला शिवछत्रपतींचा इतका भव्य दिव्य पुतळा उभा करण्याची संधी देणारे कोण आहेत? त्यामध्ये भ्रष्टाचार झालाय का? तर निश्चित याची कारणं शोधणं गरजेचं आहे. कारण शिवछत्रपतींचा पुतळा उभारण्या करण्यासाठी जी रक्कम वापरली गेली, पुतळा निर्मिती करण्यासाठी जो खर्च झाला तो आहे 2.40 कोटी रुपये. आणि ह्या पुतळ्याच्या उद्घाटनाला येणारे जे पाहुणे आहेत त्यांच्यासाठी हॅलिपॅड तयार करण्याचा खर्च आहे 2.4 कोटी. म्हणजे एकीकडं साक्षात शिवछत्रपतींच्या मूर्तीचा खर्च आणि नुसत्या हॅलिपॅड तयार करण्याचा खर्च समान आहे. मित्रांनो, मुळात शिवछत्रपतींचा पुतळा उभा करत असताना यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आज राजकारण बाजूला सोडा, आज विविध गोष्टी आहेत त्या सगळ्या बाजूला सोडा, पण एक सामान्य शिवभक्त म्हणून आता विचार करण्याची वेळ आज तुमच्या माझ्यावरती आलेला आहे. एक कवी आहेत, ते अतिशय मार्मिकपणे असं म्हणतात की मी मावळताना सूर्य पाहिला होता, मी मावळताना चंद्र पाहिला होता, पण त्या दिवशी घडलं विपरीत. क्षितिजाखाली मावळताना मी माझा देशच पाहिला होता, क्षितिजाखाली मावळताना मी माझा देशच पाहिला होता. मित्रांनो, शिवछत्रपतींचा पुतळा ज्यावेळेस खाली पडला त्यावेळेस आमच्या निष्ठा, ह्या ढासळलेल्या आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आजही तुम्ही रायगड किल्ल्यावर जा, तिथल्या एका पायरीवरती लिहिलंय, सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. आज मित्रांनो फक्त सिमेंटमध्ये जान असून चालत नाही, बांधणाऱ्याच्या काळजात इमानदारी असायला पाहिजे. दुर्दैव आहे की इमानदारी आज हरवत चालली आहे. आपण साधं घर बांधताना देखील चांगल्या दर्जाचं स्टील वापरतो. जर आपण काही आजूबाजूचे फोटो पाहिले तर शिवछत्रपतींचा पुतळा ज्यावेळेस खाली पडला त्यावेळेस तिथं वापरलेलं स्टील हे काय दर्जाचं होतं हे चित्र दाखवतात. म्हणजे अतिशय दर्जाहीन काम झालेलं आहे. मला असं वाटतं की इंद्रजित सावंत नावाचे इतिहास संशोधक आहेत, त्यांनी ज्यावेळेस ही मूर्ती उभारत असताना त्यांनी त्याबद्दल शंका निर्माण केल्या होत्या. मला वाटतं देशाचे पंतप्रधान ज्या मूर्तीचं उद्घाटन करतात, ज्या मूर्तीचं उद्घाटनाला साक्षात पंतप्रधान येतात, त्या मूर्तीची विश्वासार्हता आज ढासळली आहे. जयदीप आपटेनं हरामखोरी केली, शिवछत्रपतींच्या कपाळावर जखम दाखवण्याचं धाडस जयदीप आपटेनं केलेलं आहे. याला कुठल्याही प्रकारचा ऐतिहासिक आधार नसताना आजपर्यंत इतके भव्य दिव्य शिवछत्रपतींचे पुतळे उभारले, पण यामध्ये कुठल्याच इतिहास अभ्यासकानं, मूर्तिकारानं ही खोच दाखवण्याचं काम केलं नव्हतं. परंतु इथला ब्राह्मणवाद नावाचा एक छुपा अजेंडा घेऊन जगणाऱ्या आणि जागवणाऱ्या जयदीप आपटेनं ही हरामखोरी केलेली आहे. मला वाटतं इथल्या सरकारनं थोडी जरी शिवछत्रपतींवरती निष्ठा जिवंत असेल तर जयदीप आपटे सहित यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावरती सक्त कारवाई व्हायला हवी. मित्रांनो, मला कुठल्याच सरकारवर टीका करायची नाही, परंतु जे झालं ते चुकीचं झालं हे मान्य करावं लागेल. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे यातल्या ज्या चुका आहेत आणि चुका करणारी जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला चोख प्रत्युत्तर देणं आता काळाची गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.